नमस्कार. तर आजच्याला मराठीहून आमच्या वाडा हालून चालला मोरल्या गावाला. कसं काय जागा होता मराठीचा?
जागा मस्त बाकी.
तर 2-3 दिवस आम्ही इथं काढलं ना तर लईच मस्त वाटलं आम्हाला. आज चाललं पुढच्या गावाला. तर आजच्याला दाजी बिराडा ठेवणार आहे आणि ते मी मेंढरा काय आणि अर्चना आणि दाजी आणत्यान बिराड. आता बिराडाचं जाळी बिळी भरल्यात आहे, सगळं काम उरकलंय. आता गुढी आणून लादायच्यात आहे आणि मग निघालो आता ते आणि मी मेंढ्या घेऊन, कारण एक गडी माणूस बिराडाला असल्यावर फरक पडतो जरा वाट.
बरोबर. अजून निमा टप्पा पास करायचा आहे आम्हाला.
हा आणि मग
आता हवेली तालुक्याच्या नंतर दौंड तालुक्यात, दौंड तालुक्यामधून भुलेश्वर घाट चढून पुरंदर तालुक्यातून परत दौंड तालुक्यात जायचे. अजून निमा म्हणजे आम्हाला निमा टप्पा पास करायचा, निमा टप्पा पास करून इथं आलो आणि अजून एवढा टप्पा पुढं पास करून जायचे. चला.
अर्चना जाऊ ना मग, आणा नीट बिराडा.
बर बर. काय ते आपल्या येताना लाकडं आणा तिकडं, लाकडं गावात.
बर बर बर, चालेल चालेल.
सरपंच सरपंच.
<clears throat> दोरी बिरी न्याय लागून वाटतं एखादी मग.
न्या न्या, हे काय हे न्या धरा.
हा दे
वाघ्याला बोलवा.
वाघ्याला नाही तो खालदार राहू दे मॅडम बिराडा बरं, कारण
आज
बिराडाचं बी लवकर उराकलं म्हणजे मग मेंढराच्या मागं आवरून येत्यान. म्हणून आम्ही अर्चना आणि दोघींनी मेंढ्या असताना जाळी बिळी भरून घेतली आणि आता बोलावल्या मेंढ्या मोरं. त्यांचं बिराड त्या कडेला आहे.
लवकर लावा व्हायचं माघारी.
हा लगेच लाग
गोडी व्हायचा त्यांना म्हणा आता.
निघाले ना मोर.
नाही, पान वाजवलं की लगेच निघाले मोरून. आल्या का सगळं बघा, नाही वर राहिल्या का नाही.
मागं ध्यान करा.
तुला काटे
धरलं काय तुम्हाला? ते म्हणलं असं जवळ आहे, नंतर म्हणलं असं कशाला आला <laughs> आणल्या बोरीच्या झाडावाने जवळ आली म्हणतं. करवंदीचं झालं, बोरीचं झालं. हार हो लागल्या ना वाटायला.
आला तो माग रा माग फास रे.
बर मी बासारी असल्या तर फुड द्या साईड, द्या साईड द्या. दमान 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 धडकावलं ना मग.
हा चला चला चला. आता हो रस्ता करास करायचा आहे आम्हाला. या असल्या गर्दीत आपलं सबस्क्राईब पण भेटतात, पण महत्वाचं बोलायलाच भेटत नाही. तो रोड म्हणजे आळंदी ती पुन्हा आहे आणि ह्योच रस्ता करास करायचा या. यो यो वाग्या येऊ वाग्या येऊ वाग्या थांब. हा हो या मोर या मोर या वाग्या वाट धावतोय. हा बोलवा बोलवा बोलवा. हुड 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 अय हुड. हा ना हा ना हा ना हुड. बोजवा बोजवा. रस्ता करास करायचं मला लय जायना होती. हा
मग काय मोठा रस्ता आहे.
हा ना हा ना घ्या दाबून.
बालाजी recipe झाली.
सगळ्याचे सगळ्याचे सगळे ब्लॉक ब्लॉक
बरे ना
हा ना,
बरे बरे. आता लय काय मध्ये आम्ही रस्त्याला आहे.
चलू का?
चला मग चला चला दादा.
आता गडबड आहे आमची जायचं.
हा हा हो पळा पळा पळा.
बा नाही कशी काय गर्दी आहे? गर्दी कशी काय? तर बाकीचे का
आता वाज गर्दीतनं बाहेर पडलो, रस्ता मोठा आला ना तो रस्ता म्हणजे लय भेटलं, पण बिचारा बोलायसाठी हात तरी करीतच होत त्या, हात तरी करीत होत.
सबस्क्रायबर भरपूर भेटलं. हा ना, थांबत होता. हा हा ना, हात करीत होत नाही. इथं लग्न आहे ते कसं काय वाटतंय?
नाचावं असं वाटतंय.
होय, नाचत गाडी चाललाय मेंढरा घेऊन.
हो.
लय मस्त बाकी वाजतंय.
हे वाजतंय म्हणून यांना हे पण नाचूच वाटतं इकडं, तुम्हाला पण नाचूच वाटतंय.
हा ना हा ना.
तर आज बाण आहे हिडीव बनवती दिवसभरातलं. तर आता आम्ही रस्त्याला लागलोय. तर बाण आहे म्हणली जरा आता तुम्ही बनवा.
दोघांनी थोडा थोडा बनवू बा.
नाही आज तुझ्या का हिडीवची जोखमदारी.
हा, तुमच्या आधाराने घेतले थोडीशी.
होय. तर आता निघालो शॉर्टकटनी मधनं. आता किसन जाईल माघारी.
संपल्या ना गाड्या आता.
हा आता गाड्या लय चिमटा होता.
लय चिमटा होता, लय दहीन किती तिथं फाट्या होता त्या वडमुख फाट्या,
वडमुख वाडे फाट्यावर ना पाहुणीची आहे तो वाटतं मेंढर पुढं आहे तर चालले ते पुढं.
लय दहीन झाली. कुठे? हा, बरंच वाडा आहे आता आपल्या संग.
हा ना किसनला म्हणा थांबा आता.
जा जा जा, वाडा कवा आणायचा. आता दाजीने मेंढ्या आम्हाला पटांगणाला काढून दिल्या आणि चाललं बिराडाला. आता मग निघालं वय.
आता तुम्ही जायला मग आता जायची बारी आली काय?
जा मग काय आता लय अडचण आहे, मी बिराडाला बिराड लांब यायचंय ना.
थोडीशी अडचण आहे, त्यामुळे पाक नाही.
जा जा दमानी येऊ द्या व्यवस्थित कडनी वाडा. मारला मल्हारला नीट वाडा कडनी. आता गाड्या मोटरातनं मेंढ्या निसटून बाहेर आल्या नुसत्या अगदी मैदानात. आज दिवसभर आता या असल्या जंगलातच चारणार आहेत. पाण्याची तर जिकडं तिकडं तळीच भरलेली दिसते आता.
पाऊसच तितका झालाय.
ह्या इकडे एक तळ आहे, आता माग दोन तळी टाकून आलो. पाठीव गटुळ काय आहे मागाच्या दर नाही चारते तुम्हाला.
राजस्थानच्या गाडीवर नसतं का ते बदाम शेक फलुदा येता येता मस्त बाकी
काय हो? हा हा हा, मागची माग डाव केला काय तुम्ही?
मागची मागं डाव केला.
मी मेंढर बोलली होते तरी म्हणलं का थांबलं होतं माग.
म्हणलं इकडं आल्या जरा खायला भेटलं बरं वाटत इकडं जरा खाल्या.
होय, पर्यटन ठिकाणी होय.
हा इकडं म्हणलं जरा कधी मध्ये आता खाऊशी वाटतो.
मग काय रबडी का?
रबडी पण त्याला म्हणते.
मी बी पाण्याची बाटली भरून आणली आहेत ना आता.
दरबार नाही तुला
गॅस वाटन काय आता?
घेत हा घे तर तुला जरा काय झालं ते लय वांडोळ झाल्यामुळं थोडंसं हे झालं, चिमाटलं ते गलास.
हा ते एवढं काय पक येत होय तवा चमचे बी.
मेंढर बी चालली मोर.
वा मेंढर मोर चालली.
गायच झाली जरा.
कशी काय रबडी?
लयच भारी हो.
लय भारी आहे ना.
चमच्याने म्हणलं ना
हा
की ते आपल्याला परवडायचीच नाही.
हा तसं बनवते. बाणाई डायरेक्ट गलासाने दणकावलं. आता मी पण दणकावतो. गलासाने भरल्यावर पेल्यावर पोट भरते.
<laughs> कामच झाला. मस्त लागली. एवढी गार पण चांगली राहिल्या. हे तोरेच तोवर त्या ह्याच्यात थोडीशी हे झाली ना, ते वागूला ठेवा जरा कागदातले. हिंडकाळ थोडंसं घरास
मस्त बाकी काम झाला. घे तुला सांडलेली.
जरा कागदात हिंडकाळत होतं, त्यानं गलासोबत देत होतं, म्हणलं त्याला राहून दे जरा.
<laughs> काढले होते.
त्याला बी अगदी गोच. पाणी गार आहे ना.
मस्त बाकी. आता जरा रबडी खाली बदाम शेक
लयच भारी लागली हो.
लयच भारी लागलं. तरी बाई जरा टाइम झाला.
नाश्ताच झाला जरा.
हा येता करता येतं उशीर झाला. मेंढरा तरी काय उभी राहतात का?
नाही ना, वाटणी लय दैन करते ते. मेंढर बी अगदी जिकडं तिकडं चारत्यात या. वागू रबडी खाऊन तयात पावला का
वाघ्याचं ना आज कोल्याची काहीतरी भेट होईलच.
होईन वाटतं.
<laughs> या रानामध्ये कोल भरपूर आहे.
<laughs> आपल्याला कॉलेज तोंड बघाय भेटून वाटतं आज.
कोल आणि तरोस जिकडं म्हणजे जास्त प्रमाणात ते प्राणी लांडगं गावाकडं असतात. बोलेश्वरचा घाट चढून वर गेले की मग लांडगं.
झाली सुरुवात मग.
हां पुरंदर पुरंदर तालुक्यात गेले की लांडग्याचं म्हणजे जास्त वावर आहे.
आणि कनाळ्यात मी मागं थांबत्या. मस्त वाटतंय ना.
हा एकदम मस्त बाकी मग.
हा बसा वाटतंय खाली जरा, खाली बसा वाटतंय,
हा बाणायचं आणि आज पर्यटक ठिकाणी आली.
गार वाटतंय ना.
तर काय काय ठिकाणी असं पर्यटक ठिकाण लागतात, काय ठिकाणी शहर लागते, सिटी लागते, डोंगर लागतोय, जंगल लागतोय, सगळं पास करीत नद्या.
वाडा आपला आज बसला होता चांगला सिटीत मध्ये शहर ठिकाणी, पण आज एकदम नुसतं पर्यटक ठिकाणी आलो या.
हा ना वा
पर्यटक का काय म्हणायचं, पर्यटक.
<laughs> पर्यटक ना
मेंढर गेली आपले मोर निघून.
मेंढरा गेली मोर आहे का आता इकडे मोर गेली मेंढरा. वाघ्या ए वाघ्या वाघ्या बघा आम्ही बसलो तिथे बसल्या का नाही वाघ्या.
चल बाबा.
आता मस्त बाकी तर त्याला पण थोडीशी रबडी दिली.
होय तिकडं मोर वाट असं वाटतं आता. हा हा हो. काय म्हणलं आप्पा? गोरपड दिसली ना मेंढ्याला पळायला असत्या मग गोरपडीला भिवून. होय आप्पा ते कोण म्हणतात गोरपड दिसली होती तर मेंढर बुजाली गोरपडीला. वाघ्याला दिसली असती तर वाघ्याने ताणली असती वाटतं तिला.
वाघ्याला शान आहे.
हा त्याला बोलावं लागेल लगेच माघारी फिरतो, नाहीतर कुत्र्याच्या जातीला म्हणजे कसला प्राणी दिसून या काय दिसून या, पण ते मागं पळणार ताणायला. मांजर दिसलं तरी मागं पळतो, पण आम्ही अजिबात जाऊन देत नाही त्याला.
मागाशी वाटाणे सुद्धा आम्हाला म्हणजे माणसासंग बोलाय पण भेटत नव्हतं. मागाशी आम्हाला बरंच सबस्क्रायबर लोक भेटली पुणे आळंदी रोडला, आणि मग त्यांच्याबरोबर जरा बोलायचं, कोण शिल्पी करतंय कोण फोटो काढतंय.
कोण चालता चालता हात पण करीत होत गर्दीमध्ये.
तर खरं तर म्हणजे आम्हाला आता आम्ही पुणे शहरातून येताना लय लोक भेटले आणि खरं तर आपल्यावरती म्हणजे जीवापाड प्रेम करणारे लोक आहेत आणि त्यांना आपण म्हणजे एकदम दिसतो, ते आपल्याला बघितलेलं असतं त्यांनी आपलं व्हिडिओ कोण 6 महिन्यापासून बघतंय, कोण वर्षापासून, कोण 2 वर्षापासून बघित असतं. आणि एकाएकी आपण दिसल्यानंतर त्यांना वाटतं ज्याला जो आपण माणूस मोबाईलला दररोज बघतो तो माणूस आज आपल्याला इथं सामने भेटल्यावर मग त्यांना आनंद होतो, आम्हाला पण भेटल्यावर आनंद होतो.
सामने भेटला
हातात हात घालायचा, गडीवर बोलायचं, दोन शब्दानं आपली वाटचाल पुढं करायची. कारण आपला ह्यो धंदा आहे तो म्हणजे एकदम भटकंती करणारा किंवा ह्यो धावता पळता धंदा आहे आपला.
मग काय. आणि पुन्हा शिवाय आपण आता आपलं म्हणजे व्हिडिओ जरा मागं पुढं होते, त्याच्यामुळं गावाचं एक नाव सांगित नाही. का सांगित नाही तर आपलं त्या ठिकाणा जर सांगितलं तर आपल्याला भेटायसाठी तिथं जात्यात आणि मग आपण तिथनं मोरं निघून येतो. त्याच्यामुळं मग गावाचं नाव सांगित नाही, त्यांचा अवघं त्यांना त्रास नको किंवा हेलपाटा नको, तिथं जायचं मागं यायचं सोपं नाही आणि तिथं आपल्याला शोधित बसायचं त्या गावामध्ये. म्हणून खरं तर आम्ही गावाचं नाव सांगित नाही. आमचं म्हणजे वेळेनुसार कुठं चार्जिंग करायला भेटते कुठं नाही भेटते, त्याच्यामुळं व्हिडिओ सतत म्हणजे मागं मोरं होत जाते त्या, म्हणून आम्ही गावाचं नाव सांगितलं नाही.
चला जा पुढं आता लय वेळ नाही भेटत ना बोलायला, गेली मेंढरा पुढं.
नाही होय? चला मग काय.
बाणाले मस्त बाकी दगडावर बसली र.
दगडा होय.
हा
अहो लयच गोड दगड दिसला इथं, आणि मिठ्या बी थांबल्या तर म्हणलं बारी गोड दगड आहे तेव्हा बसाव त्याच्यावर खुर्ची माने.
खुर्ची गत ना
लय मोठी चिप आहे काय कोणतं कशी येणे ती.
एक लावावर पण वर चढले दगडावर.
हा तीच चाललंय चरायला.
लय गोड वाटलं आज मेंढरा का इथं.
इकडं ना
हा मग अशी गाड्यातनं जायचं तास दीड तास केली दहीन, मग तिथनं मोर पटांगणाला आल्यावर अगदी मेंढ्या जिकडं तिकडं दिसत्या, जशा फिरण तिकडं चरून दिली आपण.
बिराडा कन मेंढराकडं काय फरक आहे?
बिराडा ग वय बिराडा ग बिराडा एकदा गोड्यावर टाकायचं ताप आहे जरा, वाटण एकदा चालायला लागलं कवा तरी एकार बिकार सारायला लागतं गाड्या मोटरतनं, फक्त नीट वाढायचं.
हा
आणि मेंढरा का गाड्याला लागलं तर मागं पुढं मागं पुढं सारखंच करायला लागतं रस्त्याने. पण असल्या पटांगणाला आल्यावर मग मेंढ्या का जरा बरं आहे चारायला.
आज मग बाणाई मेंढरा खाली कसं काय वाटलं?
आज चांगलं वाटलं.
किसन गेला बिराडा.
हा कोकरं बसून राहिलं होतं तो का. मग बिराडा वाटण एकार बिकार जर गेलं ना तर सारखं लागतं मग चाराय, पुन्हा गाड्यातनं नीट वाढायला लागतात गुढी गाड्या मोटरची.
पिंगला असेल कोकर. हा
मेंढराचं बी गाड्यातनं मग हाय कोणचं नाही सुखाचं. चला बाया मेंढ्या गेल्या मोर. कोणचंच काम सुखाचं नाही मेंढरावाल्याचं, बिराडाचं बी तसंच हाल येत आणि मेंढरावाल्याचं बी हाल येत, मेंढ्या राहीन त्यांचं बी. मेंढरा जरा फसली त्यामुळे ते पळालं मोर. आता मेंढ्या म्हणजे आपण थोड्याशा त्यांना ब्रेक द्यावा लागतो किंवा जिकडं वाळवायचे तिकडं अंगावर बोलवायला लागत्यात, पानाचा इशारा द्यावा लागतो. ते आम्ही त्यांना काही इशारा नाही दिला आणि ब्रेक नाही दिलं, त्याच्यामुळं दाबवायला मोरे गेलं पळत जरा. ब्रेक मेंढ्याला द्यावाच लागतो ना,
मग काय पाहता बिरेक आहे.
पळता ब्रेक आहे ना. कसला गोड डोंगर येतो हे दोन, मग दोन ह्या डोंगराचं नाव काय, ह्या डोंगराचं नाव काय?
तो डिगीचा डोंगर म्हणून ह्या डोंगराचं नाव आहे. आणि ते पुढचा धानोरी, डिगी धानोरी, लहूगाव आणि चरवली या दोन चार गावाचा हे परिसर आहे. त्या डोंगराच्या अशी कडनी शिव गेली. तो डोंगर सगळा डिगीच्या हातीमध्ये आहे आणि पलीकडचा डोंगर सगळा धानोरीच्या हातीमध्ये आहे.
किन्यार. हा ना,
तो परिसर चरवलीच्या हातीत आहे. आणि तिथून पलीकडं त्या डोंगराच्या पलीकडे गेलं की भोसरीची हात आहे. म्हणजे असे आहेत सगळ्या तर हाती आहे ना.
मग कोकणात या हादा लय जवळ जवळ आले असते वाटतं.
आता काय सांगायचं, 12-12 वाडे आहेत.
एवढ्यात 12 वाड्या बसल्या असत्या.
आता दिवस मावळाय चाललाय, तर बाणाने पण संध्याकाळच्यासाठी घेतली जरा फाटी का सरपण.
कायच राहिलं कासरा बर. हा काय म्हणायचं, फाटी म्हणायचं, सरपण म्हणायचं, कुरिया म्हणायचं.
होय.
हा
तर आता सगळं मागं मुरं मेंढ कचित.
हा चांगलं 10-12 बिराडाचा वाडा आहे आता.
हा ना.
आज 10-12 बिराडा होत्या सगळी.
बाणाने पण संध्याकाळच्या तयारीसाठी जरा फाटी काढली या सरपण.
मोर लय कोक तिथं पण बघायला नाही भेटलं. हा.
मोर मग गेला माया मोरण उडून.
मोर न उडून गेला तुमचा.
तर आता कोकणातनं वाड गावाकडं निघली ते देसाला.
बरंच वाडावं 10-12 बिराड म्हणजे कशी रातच्या जागेवर 8 बिराड होत्या आणि आज मोर आल्यावर 4 म्हणजे 4 का किती ती बिराड ती बरीच असते ना.
तर हा. कंची ती 6 बिराड इथं आजच्या जागेवली 4 इथं म्हणजे 10 झाले ना आपले 2 12 बिराडाचा वाडा चाललाय आमचा गावाकडं.
12 झाली की मग
मागचं मोरचं सगळं वाडा आता इथं जवळजवळ आलं ते.
अंधार पडायला.
बायांना सरपण काटू घेऊन जावंच लागतं संध्याकाळच्या तयारीसाठी.
मग काय आता संध्याकाळच्याला लागेल ना जेवण खावण करायला.
हा ना आता बोला मोर.
पुन्हा मग बोलवायच्या बिराड कुठं पडला त्याचा अंदाज गावाना.
हा ना. तर आता बिराडा इकडं खाली इथं किसन म्हणला येऊ द्या खाली बिराड मेंढर. तर आता बा नाही बोला ते मोर मोर भला मीडिया. तर आपला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवतो. धन्यवाद.